आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव आणखी कमी झाला आहे. सोयाबीनचे वायदे दुपारपर्यंत $87 प्रति टनावर होते, तो सोयाबीन पुन्हा $13.6पर्यंत कमी झाले. आंतरराष्ट्रीय बाजारातील परिस्थितीचा देशातील सोयाबीन बाजारावर लगेच परिणाम झाला. प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीनचे खरेदी भाव आज तब्बल 2 महिन्यानंतर 5,000पेक्षा कमी केले. प्रक्रिया प्लांट्सनी 4,800 ते 4,950 रुपयांच्या दरम्यान भाव काढले होते, तर बाजार समित्यांमधील भाव पातळी 4,500 ते 4,800 रुपयांच्या दरम्यान कायम दिसली. भावातील हे चढउतार आणखी काही दिवस कायम राहू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.